Audio Jungle. Audio Jungle.
Taloja मध्यवर्ती कारागृहात जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राकडून बंद्यांकरिता गार्डनिंग व टू व्हीलर प्रशिक्षण वर्ग. अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्याचे प्रशांत बुर्डे साहेब यांच्या प्रेरणेने व कारागृह उपमहानिरीक्षक दक्षिण विभाग भायखळा मुंबईचे योगेश देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तळोजा मध्यवर्ती कारागृह येथील बंदी बांधवांकरिता व महानिरीक्षक कारागृह व जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अलिबाग रायगड यांच्यामार्फत बंद्यांकरिता गार्डनिंग व टू व्हीलर प्रशिक्षण वर्ग अमिता पवार, सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास व रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अलिबाग, विकास चव्हाण, संस्थापक, प्रगती स्किल डेव्हलपमेंट सेंटर पनवेल यांचे स्वागत कारागृह अधीक्षक प्रमोद वाघ यांनी केले. या कार्यक्रमात प्रशिक्षणासंदर्भात माहिती विकास चव्हाण, प्रगती स्किल डेव्हलपमेंट सेंटर पनवेलचे संस्थापक यांनी बंद्यांना कौशल्य आधारित प्रशिक्षण उपलब्ध करून रोजगार उपलब्ध करून देण्याबाबतची कार्यवाही प्रगती स्किल डेव्हलपमेंट सेंटर मार्फत करण्यात येईल असे सांगितले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीमती अमिता पवार मॅडम यांनी या प्रशिक्षणाचा लाभ बंद्यांना मिळावा म्हणून ऑफलाईन प्रशिक्षण देण्याची परवानगी मिळण्याबाबत प्रस्ताव सादर केला असता माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी तात्काळ मान्यता दिल्याने प्रशिक्षण वर्ग सुरू करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे आभार कारागृहाचे अतिरिक्त अधीक्षक गोविंद राठोड यांनी. एका कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे श्रीमती अमिता पवार मॅडम यांनी या कारागृहात कौशल्य आधारित प्रशिक्षण वर्ग सुरू करण्याबाबत केलेल्या प्रयत्नांचे विशेष आभार मानले. तसेच प्रगती स्किल डेव्हलपमेंट सेंटर पनवेलचे विकास चव्हाण यांचेही आभार मानले व उत्तम प्रशिक्षण देण्यासाठी उत्तम प्रशिक्षक उपलब्ध करून देण्याबाबत सूचित करून उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक NR Shinde यांनी केले. गार्डनिंग कम नर्सरी यांचे प्रशिक्षण सोमवार दिनांक 27 जानेवारी 2025 पासून सुरू करण्यात आले. प्रशिक्षण चालू होण्याकरिता कारागृह अधीक्षक प्रमोद वाघ, कारागृहाचे अतिरिक्त अधीक्षक गोविंद राठोड, कारागृह उपअधीक्षक महादेव पवार, यावेळी अंतर्गत सुरक्षा अधिकारी श्री राहुल झुटाळे, वरिष्ठ तुरुंगाधिकारी प्रशासन सुनील पाटील, शिक्षक एम अधिकारी GV Tagad यांनी विशेष प्रयत्न केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.